नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगरमध्ये शनिवारी सायंकाळच्या सुमारास एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. मोहसिन मुनाफ शेख, वय 38, राहणार लक्ष्मीनगर, सोलापूर असे त्याचे नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून तो बेपत्ता होता, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनुसार नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगर येथे शनिवारी 25 ऑक्टोबर रोजी सायंकाळी एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने पोलिसांना खबर करण्यात आली. अधिक तपासानंतर मोहसिन मुनाफ शेख असे त्याचे नाव समोर आले. मोहसिन शेख हा 22 ऑक्टोबरपासून घरातून निघून गेला होता. 23 ऑक्टोबर रोजी त्याचे घरातील व्यक्तींशी शेवटचे फोनवर बोलणे झाले. त्यानंतर त्याचा फोन स्विच ऑफ झाला. नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण तो मिळून आला नाही. शनिवारी सायंकाळी शोभादेवी नगर येथील एका मंदिरासमोर मोहसिन शेख याचा मृतदेह आढळून आला. नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. MIDC police ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. नातेवाईकांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची ओळख पटवली. पोलिसांनी शव ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले असून तपास सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी सांगितले.